चला आज मम्मी स्पेशल चटणी जी आम्ही तिकडे सोबत नेणार आहोत. याचा असा ठसका पण लागतो.
ठसका लागतो म्हणजे मिरची ना, ना आता ती एकदम ड्राय करायची प्रवासाची.
हा, हिरवी मिरची आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
अरे टमा
काय
टमाट्याचेच भरपूर आहेत बघ.
हो, टोमॅटो आहेत. आणि आज होता शूट सॉन्गचा, तर लवकरच सॉन्ग तुमच्या भेटीस येणार आहे. मम्मी, गाण्याचं नाव काय?
अंड्यावर अंडा.
<laughs> लग्नाला भेटणे पोर असा गाण्याचं नाव, म्हणजे अजून तरी आमच्या ऐकण्यात तोच आहे.
हम्म. पण नक्की हा,
चेंज करतील, हां चेंज करतील नाही करतील ते माहिती नाही, पण मला तरी वाटते चेंज करतीलच, माहिती नाही केलं तर
अंड्यावर अंडा, अंड्यावर भांडा ठेवतील, लग्नाला भेट नाही पोर ठेवतील, काही तर ठेवतील, पण सांग
हां काहीतरी ठेवतील, पण सॉन्ग भारी आहे.
भारी.
मयूर दादांनी, मयूर नाईक जे आपले लाडके सिंगर आहेत, मयूर नाईक दादांनी गायलंय गाणं आणि गाणं एवढं भारी झालंय ना, खूप मस्त झालंय. आणि हा गाणं लवकरच म्हणजे येत्या चार पाच दिवसांनी अपलोड होणार आहे Pankaj Thakur या कॉमेडी व्हिडिओ कॉमेडी चॅनलवर ना मम्मी, Pankaj Thakur कॉमेडी चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अपडेट राहील, म्हणजे टीजर येईल काय येईल त्याचा अपडेट राहील. काय बोलायचं आहे का बोल?
Pankaj Thakur vlog नाही.
हां, Pankaj Thakur कॉमेडी चॅनलवर येणार आहे.
हा
जो जुना चॅनल ज्याच्यावर कॉमेडी व्हिडिओज असायच्या त्या चॅनलवर एक धमाकेदार सॉन्ग येणार आहे. भारी म्हणजे एवढं भारी, आजचं शूट पण एवढं मस्त झालं ना का शूटमध्ये मजा मस्ती पण केली ना मम्मी,
मस्त भरपूर.
खूप जास्त मस्ती केली, जाम मजा आली. आणि आम्ही दोन तीन दिवसात ती हां तीन दिवसानंतर आम्ही फिरायला चाललो आहेत. लग्नानंतर पहिल्यांदा आम्ही बाहेर चाललो आहेत फिरायला. कुठे जाणार आहोत ते तुम्हाला लवकरच सांगू. आणि मला शॉपिंग म्हणजे आता एवढं दिवस मी होती का चल शॉपिंग करू करू, पण जायला टाईमच नव्हता भेटला. तर आज मम्मीच आल्या तर मम्मी बोलली का चल तिकडे भिवंडीला, मग आपण शॉपिंगला जाऊ ना मम्मी.
हम्म.
हां, मम्मीचं पण शूटला आल्यात तर मम्मी बोलली का चल तू तिकडे, मग तिकडे शॉपिंगला जाऊ, कारण आता शूट झाली बोलल्यावर यांची एडिटिंगची गडबड आहे, म्हणजे धावपळ. तर हे शूट झाली आणि पनवेलला निघून गेले केडी दादासोबतच. मग आम्ही आता वहिनींचा बड्डे वगैरे आटोपून परत घरी आलो. आणि मला न्यायला म्हणजे आम्हाला न्यायला ट्रेनमध्ये खायला मम्मी सुकटीची चटणी बनवते.
चटणी बनवते.
कुठं सुकट?
सुकट सुकट
हा, सुकटीची चटणी बनवायला घेतली मम्मीने. त्यासाठी सुकट मस्त भाजून घेतली, साफ करून घेतली आणि इथे तयारीला लागली मम्मी. आज स्पेशल मम्मीच्या हातची रेसिपी म्हणजे सुकटीची चटणी मम्मी कशी बनवते ती आज तुम्हाला मी दाखवणार आहे.
दाखवशील तू
हा मम्मा,
का अशीच पहिली रेडी झाल्यावर दाखव.
नाही अख्खी रेसिपी दाखवीन.
मग सांगू आखी रेसिपी का नको दाखवू?
बोल. हम्म.
लाल मिरची असल्यावर जरा बरी वाटते.
हा मग असू दे, ही काहीतरी वेगळी. लाल मिरच्या होत्या पण त्या थोड्याशा काल्या पडल्यात, तर मम्मी बोलली का कलर नाही येणार चटणीसाठी, चटणीला. तुम्ही कमेंट नाही केला माझा हवाला कसा वाटला तुम्हाला? मम्मी बोलली का मिरच्या थोड्याशा काल्या पडल्यात त्याच्यामुळे कलर नाही येणार, तर बोलली का हिरव्या मिरचीवरच आपण चटणी करू.
हम्म.
त्यासाठी सामान पण मम्मीने काढलंय. चला आज मम्मी स्पेशल चटणी जी आम्ही तिकडे सोबत नेणार आहोत. आणि ही मॅकला भाजी बनवायला घेतली.
बिचारा तो अयोध्येश जाऊन आले तर पंचेचाळीस दिवस तो मच्छी खाणार नाही.
हा, नॉनव्हेज नाही खाणार.
प्राणप्रतिष्ठेला पोचला तो, म्हणजे किती नशीबवान असेल तो.
नशीब. हो
कित्येक लोकांमध्ये तो कित्येक याच्यामध्ये एकटा पोचले.
हो. थांबा, तो मॅक्सचे मॅक्सचे मला मम्मी थांबवलं.
अरे त्यांनी
आता त्याची मजा घेते मी.
कर.
मम्मी तुझी तिकडे तारीफ करते आणि तू इथं लोटले.
काय मम्मी काय तारीफ करते माझी?
हा मम्मी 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 तारीफ करते.
आम्ही हो तारीफ करण्यासारखं, तुझी तारीफ का करते?
<laughs> आणि मम्मी जर माझी तारीफ केली असेल तर खरोखर खूप thank you so much.
आम्ही हो तारीफ करण्यासारखं.
मला असं काहीतरी आला
Very good very good very good very good. Sorry
लागलं.
भांड्याला.
बघती ना, पकड.
हा दादा एक खाना प्लीज प्लीज प्लीज.
हा ये
दादा
दादा दादा एक खाना प्लीज.
दादा बोलली दादा.
बाई म्हटलं दादा कवा बोलतो?
जेव्हा काम असते तेव्हा
मला टेन्शन आलं, दादा बोललीस तर तू.
जेव्हा नाही मॅग मॅग जेव्हा मला काम असते आणि जेव्हा मला काहीतरी हवा असते तेव्हा.
बघू मम्मी काय बोलली किचन मध्ये, मी पोचतो मम्मी कडे.
घाल उपर घाल.
यार मी खाऊ शकतो. हा व्यक्ती तीन तास पळून कुठे गेलेला काय माहिती. तुम्ही त्याच्या कमेंट सेक्शन मध्ये विचारा कुठे गेलेला. आम्हाला खोटा बोलतो, गाडी पंक्चर झालेली. <laughs>
त्यांनी उले कशी रेट पडले मम्मीची फुला पडले ना अंगा.
मम्मीने कसा हे बघ असा रेट रेट बघ कशी का भाई, ही नाटकात चालणार नाही का, समजून घेता.
कशी रेट पडली कशी?
चला मी चालली मम्मी जवळ.
मग आम्ही चाललो मम्मी जवळ.
आम्ही चाललो, मम्मी आमची तारीफ करते.
मम्मी काय झालं, काय बोललीस, मला ऐकायला नाही आलं मम्मी.
म्हणजे
यो यो रिले काय बोलली
अरे मग मम्मीनी तारीफ केली, मला समजू दे ना.
म्हणजे अरे तू किती नशीबवान आहे असं सांगतो मी, का तू जो मंदिर पाचशे वर्ष थांबून हा?
नाही, तू किती नशीबवान आहे, तुला माझ्या हातची भाजी खायला भेटणार आहे आज.
नाही असं नाही,
ए भाजी कोणाला बनवते तू?
ती तुला बनवते
मिस्टर
काय?
आणि ती लोखंडाच्या ह्याच्यात बनवते.
महेश, मिस्टर महेश.
अरे बघा ही मुल.
मम्मी काय करते? मम्मी थांब.
मी काय करते बघ, चटणीसाठी,
हा मम्मी चटणीसाठी पहिला तर मम्मीनी, मम्मी थांब ऍडजस्ट फॅन लावू. आता ह्याचा थोडासा आवाज येईल. मम्मीनी पहिला मिरच्या आणि लसूण तेलात फ्राय करत घेतलं. म्हणून कशासाठी मम्मी फ्राय करते तू?
सुकटीच्या चटणीसाठी.
ते नाही बोलत, कारण चटणी जास्त दिवस राहील म्हणून ती फ्राय करून घेते.
हा म्हणून
अच्छा त्याला हे म्हणजे. आणि ऍक्च्युली तुम्ही लोक कुठे चाललेत का?
येस, आम्ही चाललोय ते तुम्हाला दोन तीन दिवसां दोन दिवसांनी आम्ही सांगू.
दोन दिवसामध्ये समजून जा.
हा, जेव्हा आम्ही पॅकिंग करायला.
नाही तुम्ही कमेंटमध्ये पण सांगा का ही लोक कुठे प्लॅन करतात हे दोन्ही जोडपं जायची, कारण की लग्नानंतर दोन्ही नाही, सॉरी एकच जोडपं म्हणजे दोन व्यक्ती एक जोडपं असा, म्हणजे लग्नानंतर पहिल्यांदा तुम्ही कुठेतरी बाहेर चाललेत.
दोन्ही जोडपा एकच जोडपा.
सो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा की हे लोक कुठे चालले असेल तर बघूया यांची शॉपिंग वगैरे उद्या होईलच, मग तुम्हाला समजेल ते ब्लॉगमध्ये नाही का.
हा
थोडा ट्विस्ट ठेवूया आपण पण ब्लॉगमध्ये.
हा
आणि माझ्यासाठी भाजी करते, so thank you so much mummy.
नाही, गुड्डूनी केली ती.
भाई मॅक तिवारी, महेश तिवारी, माझ्या भावासाठी मी भाजी केली आहे.
गुड्डू.
नाही नाही, thank you so much, thank you so much. आणि खरोखर मग ॲक्च्युली बरो बरेचसे लोक मला विचारतात तू भाजी का खातोय, पण मी आठ मार्चच्या नंतर सांगितलं.
सांगितलंय सांगितलंय सगळ्यांना समजलंय, नाव जोडू नको.
आहे thank you so much, thank you so much,
एकदा तारीफ केलीस त्याची
अरे
thank you so much.
पोट
मी
आणि आम्ही
वाढते.
मी मी तेच बोलते का पाचशे
लवकरच अयोध्याला जाणार आहोत, अयोध्याला जाणार आहोत आपण.
येस,
पाचशे वर्षापासून जी आतुरतेने लोक वाट वाट बघत होती, पण जाणार जाणार
वा वाट बघवते मंदिराची. पण मम्मी आपण सर्व आपला ग्रुप जाणार आहे अयोध्याला, हे लक्ष ठेवा, लवकरच जायला भेटेल आणि तुम्हाला लोकांना हे ब्लॉग बघायला भेटेल. बाकीचा आता मी ब्लॉग भक्तीकडे देतो बोलायला.
भेटल. आता आता सध्या जरा तिथं गडबड आहे म्हणून आपण नाही तर आपण एवढ्याला कधीच पोचलो असतो.
जाम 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 गडबड आहे, जाम जाम
चला रेसिपीसाठी मम्मीने घेतलंय हे करून. आता पुढची प्रोसेस काय आहे ते थोड्या वेळानंच सांगते.
तुम्हाला समजेल.
हा
तुम्ही मला बोलूनच दिला नाही मी काय बोलते.
रेसिपीला आता सुरुवात झाली. ते फ्राय केलेला मम्मीने वाटून घेतला मिक्सरमधून, मिरची, अद्रक, लसूण. लाल मिरची नाही टाकायची म्हणून हिरव्या मिरचीवर करत घेतलं ना मम्मी.
हा
आता वाटून घेतला. नेहमी तुम्ही ह्या चॅनलवर म्हणजे Pankaj Thakur चॅनलवर तुम्ही माझे रेसिपी बघता, आज मम्मीची एन्जॉय करा रेसिपी. चला त्याच्यात टाकलंय, काय टाकलं मम्मी?
कढीपत्ता टाकला ना, हे टाकलं
कढीपत्ता आणि जी पेस्ट केलेली होती अद्रक लसूण मिरचीची ती टाकली.
मिरची
फास्ट आहे.
बारीक.
ही थोडी शिजवायची मम्मी, ही थोडीशी शिजू देऊ आपण आणि शिजल्यावर कशी दिसते ते पण दाखवतो.
हा थोडीशी
मम्मीला जाम घाई झाली, मम्मी घाई घेत बनवते. पेस्ट ती होती ती शिजली, त्याच्यात हळद टाकली मम्मीने.
हळद टाकली बस, दुसरा काही नाही.
मसाला
मसाला नाही टाकायचा, नुसती हळद. मिरची टाकले ना.
अच्छा हाँ
हम्म.
चलो कैसे मिक्स कर रही है मम्मी. ॲक्च्युली आम्हाला घरी पण जायचं आहे, त्याच्यामुळे मम्मी एकदम फटाफट फटाफट करत घेते.
घाई चालली, घाई चालली.
हा मम्मीने काही टाकत घेतलं की मम्मी थांब थांब थांब, नाही मम्मी थोडासा थांबते, मग व्हिडिओ चालू केली मग टाकते. थोडीशी घाई झाली.
जायचं ना अजून पोचायचं भिवंडीला.
हम्म भिवंडीला जायचे.
ही बघ कशी झाली आता.
हा तेल सुटलं ना, मस्त
हम्म. हे बघ
मस्त आली.
सुकट टाकते, पेस्ट शिजवली, आता सुकट टाकते.
ओके.
सुकट, त्याच्यावर मीठ. मीठ नव्हतं टाकलं ना, मला चमच्याने अंदाज नाही समजत,
मीठ नव्हतं टाकलं. हा
मी हातानेच टाकते.
मम्मी आपल्याला खड्या मिठाची जास्त सवय ना.
हा फक्त फ्रायलाच बारीक मीठ.
हा फ्रायला बारीक मीठ. हे मला बोलतात तू खडा मीठच वापरते, पण मला तोच त्याचाच अंदाज येते. याचा असा ठसका पण लागतो.
ठसका लागतो म्हणजे मिरची ना, ना आता ती एकदम ड्राय करायची प्रवासाची, मग ती ठसकाच लागेल.
हा हिरवी मिरची आहे.
खाली मला सांगा कशी झाली ती.
हो मग लगेच फोन. यांना मम्मी कोणी सांगलेलं काय माहिती तू चटणी भारी बनवते, हे मला सांगतात. बोलते मम्मीला, बोलते <coughs> मम्मीला बोलते चटणी बनवायला सांग. <coughs> मला बोलता पण येत नाही आता. मम्मीला बोलते चटणी बनवायला सांग आपल्याला न्यायला. तर ओके, मी नाही सांग, त्यावेळेस सांगितलं का तुला मम्मी?
हो बोले मम्मी तुम्ही भारी चटणी बनवता ना.
हां
मी का चटणी यांना खावायला दिलीच नाही, यांना भारी चटणी लागली कशी.
हा त्यांना कुठ कुठून तरी त्या हवेशी उडती उडती न्यूज आली. मस्त मिक्स झाला ना.
हम्म. अजून लहान ना दोन
हा ते गाठी ना
कढीपत्ता पण आहे त्याच्यात. आता सुकटीची चटणी रेडी.
रेडी. माझ्या तर तोंडाला पाणी आले मम्मी.
मस्तपैकी सुकटीची चटणी रेडी झाली आणि वास पण एवढा भारी येतोय ना.
कशी त्यांना वास नाही येणार, पण दिसते त्याच्यावर तुम्ही सांगा कशी झाली अशी.
नाही. हा, तुम्हाला कशी वाटली सुकटीची चटणी ते कमेंट करून नक्की सांगा. स्पेशल मम्मीच्या हातची सुकटीची चटणी.
हा न जर तुम्ही जर कमेंट केली तर मी बोंबलाची चटणी पण दाखवेन.
ओ वाव, चालेल, नक्की कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका का कसा वाटली, कशी वाटली तुम्हाला चटणी.
चलो अभी हो गया.
हो गया, अभी ढक्कन दे दो.
चलो. हम्म.
<laughs> हा हा ओके, हम्म, चालेल.
नको पाणी सुटल ना मी की जरा ड्रायच राहू दे. हा
सगळी टीम जमलेली आहे ती म्हणजे आता भाऊचा केक कापाला.
भाऊला कापायला.
भाऊलाच कापून टाकू आता.
ते आता बोलले ते बोला, आता काय बोलले ते बोला,
ये ये. हॅपी बर्थडे. थांब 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 थांब, नंतर नंतर. चला, हॅपी बर्थडे टू you भाऊ.
बोला.
भाऊ पागला बुबू, happy birthday to day to you Bubu. Happy birthday to you. एक.